शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा U P H C centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नाशिक शहराच्या सातपूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉल, नाशिक इथं आयोजित नाशिक जिल्हास्तरीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत देव महेंद्र चव्हाण यांनी एकशे नव्वद किलो डेड लिफ्ट व एकशे पासष्ट किलो बेंच प्रेस असं वजन उचलून दोन्ही खेळांमध्ये सुवर्ण पदके, ट्रॉफी, प्रमाणपत्रे व स्ट्रॉंग मॅनचा किताब पटकवलाय. देव चव्हाण हा राष्ट्रीय खेळाडू असून यापूर्वी त्यानं तीन वेळा नॅशनल, तीन वेळा राज्यस्तरीय व अनेक वेळा जिल्हास्तरीय स्पर्धा जिंकलेल्या आहेत. देव चव्हाण हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण यांचा पुत्र असून त्याची भारत देशासाठी खेळण्याची इच्छा आहे. या पुरस्कारानं त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्याच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा त्याच्या परिवाराने व निकटवर्तीय यांनी दिल्या आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.